नमस्कार मित्रांनो, आज आपण अळूवडी करणार आहोत आणि ते सुद्धा रोल न करता. चला तर मग करूया. सगळ्यात आधी पानं तोडून घेतली, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. नंतर एका बाउलमध्ये बेसन पीठ, तांदळाचं पीठ टाकायचं, हळद टाकायची आहे अर्धा चम्मच, चवीनुसार मीठ, काश्मीरी मिरची पावडर अर्धा चमचा, दोन चमचा पांढरी तीळ आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. दोन चमचा मस्त असा लिंबाचा रस टाकायचा. आता एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मिक्सर जारमध्ये काही मिरच्या घेतलेल्या आहे, लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीरीच्या काड्या घेतल्या. एक चमचा जिरं घेऊन मिक्सरवरती वाटण तयार केलं आहे. हे वाटण यामध्ये टाकून मिक्स करायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकत, न पातळ न जाड अशा प्रकारे बेसन पीठ भिजवून घ्यायचं आहे. अळूच्या पानावरती खाजरा भाग असतो तो काढून घ्यायचा आहे आणि यावरती बेसन पीठ लावून घ्यायचं आहे. न जास्त पातळ न जास्त जाड, साधारण बेसन पीठ लावून घ्यायचं. अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे. एक चौकोन तयार करायचा आहे. त्या चौकोनावरती सुद्धा बेसन लावून घ्यायचं आहे. यावरती तीळ टाकून घ्यायची आहे पांढरी आणि हळुवारपणे हे चौकोन उचलायचं आहे. स्टीमरमध्ये तेल आधीच लावून घेतलं होतं, यावरती हे चौकोन ठेवायचं आहे. पाणी गरम होण्यासाठी आधीच ठेवलं होतं. हे भांडं ठेवून वीस ते पंचवीस मिनिटांसाठी छान वाफवून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये सुरी टाकून चेक करायचं आहे. त्याला ओला भाग लागायला नको आहे. पूर्णपणे गार करून घ्यायचं. चौकोन आकारामध्ये कट करून घ्यायचं आहे आणि तव्यावरती टाकून तळून घ्यायचं आहे, म्हणजे शालो फ्राय करून घ्यायचं आहे. खुसखुशीत अळूवडी रेडी आहे. सविस्तर टिपसहित रेसिपी चॅनलवरती दिली आहे, नक्की जाऊन पहा आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thank you.